एकविसाव्या शतकात सोळाव्या शतकामध्ये जाणं म्हणजे Renaissance Festival. अमेरिकेत आमच्या शार्लट गावात दरवर्षी पंचवीस एकर जागेत या युरोपियन बाजारपेठेचं दर्शन घडतं, ते ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमधल्या शनिवार आणि रविवारी. तिथे पोचल्या पोचल्या गाड्यांची संख्या बघितल्यावर धडकीच भरली. जिथे गाडी लावली होती तिथून अर्धा तास चालत गेल्यावर अखेर आम्ही युरोपियन बाजारपेठेत प्रवेश केला. सोळाव्या शतकातला पेहराव करून काही जण एकविसाव्या शतकातल्या लोकांचं स्वागत करायला सज्ज होते. गर्दीची जी भीती वाटत होती ती या स्वागताने आणि रंगीबेरंगी गर्दीने नाहीशी केली. विविध पोशाख, रंगलेले चेहरे, आजूबाजूला उत्साह जणू वाटत होते. गर्दी ही गर्दी वाटत नव्हती, इतकं नियोजन होतं. त्या काळातले पोशाख परिधान केलेले कलावंत आणि सर्वसामान्य पाहणं नेत्रसुखद होतं. बघता बघता चार पाच तास कसे गेले हे समजलंही नाही. गोष्टी, छोटे छोटे प्रवेश, उभ्या उभ्या विनोद, घोडेस्वारी, संगीत, वाद्य, नृत्य, मेहंदी, केसांना वेगवेगळ्या प्रकारात बांधणं, लहान मुलांसाठी असंख्य कार्यक्रम, वेगवेगळे खेळ, काही अंशी लहानपणी जायचो तशा जत्रेत गेल्यासारखं वाटलं. सगळ्याचा आनंद लुटत आमचा सर्वात आवडता खादाडीचा कार्यक्रम सारखा सारखा राबवत आम्ही एक शनिवार घालवला. तुमच्यासाठी या रेनेसान्सची ही झलक.